देशातील हवामान सतत बदलत आहे. राज्यातील अनेक भागातही सध्या तरी हवामान व वातावरण बदलत असल्याचं दिसून येतंय. बहुतांश ठिकाणी उन्हाचा तडाखा वाढल्याचा दिसतोय. मात्र याच वातावरणात आता बदल होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं चक्रीवादळ राज्यात काही भागात दोन दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तसंच राज्यात तीन दिवसात तापमान वाढणार असून उन्हाचा तडाखा कायम राहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, यवतमाळसह काही जिल्ह्यात तापमान सरासरीपेक्षा दोन चार अंशांनी वाढ झाली आहे. उत्तरेकडील थंड वारे महाराष्ट्रात न पोच पोहोचू शकल्याने रात्रीच्या थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे राज्यातील उच्चमय तापमान पस्तीस अंश सेल्सिअसवर पोहोचले. बंगालच्या उपसागरात तसेच उत्तरेकडील भागात चक्रीवादळ तयार होते. त्यामुळे देशात अनेक भागात पावसाची शक्यता आहे. देशात अनेक अनेक राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तेवीस फेब्रुवारीपर्यंत उत्तर भारतातील अनेक भागात पावसाची पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार गेल्या चोवीस तासात जम्मू काश्मीर, बिहार, झारखंड, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, चंद चंदीगड व पूर्व राजस्थान, तमिळनाडूच्या काही ठिकाणच्या भागात तापमान एक ते तीन अंश सेल्सिअसने वाढ झाली. त्याचवेळी उत्तराखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, ओडिसा अनेक ठिकाणी एक ते दीड अंश सेल्सिअसची घसरण पाहायला पाहायला मिळते आहे. पावसासोबतच पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि ओडिसामध्ये तापमान आणखी घट होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं तेवीस फेब्रुवारीपर्यंत देशातील अनेक भागात पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार उत्तर बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होते. त्यामुळे गंगेच्या मैदानी भागात तासी तीस ते चाळीस मीटर वेगाने वारं वाहण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम बंगालच्या गंगा मैदानात तेवीस फेब्रुवारीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता शक्यता आहे. बिहार आणि झारखंडमध्ये बावीस, तेवीस, चोवीस फेब्रुवारीला पावसाची शक्यता आहे.